नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
हातकणंगले नगरपंचायत निवडणूक प्रचाराची रणधुमाळी शेवटच्या टप्प्यात असून प्रभाग क्रमांक सातमधील भाजपचे उमेदवार रमजान मुजावर यांनी आज लोकसंदेश न्यूजशी बोलताना आपलं मत व्यक्त केलंय. ते म्हणाले की हातकणंगलेमध्ये गेल्या टर्ममध्ये सरपंच, नगरसेवक होतो. माझ्या प्रभागात जी कामे माझ्याकडून झालेली आहेत, उर्वरित कामांसाठी माझी उमेदवारी जाहीर झाली आहे. जनतेचं प्रेम आणि काम करण्याची पद्धत यामुळे जनतेनेच माझा निवडणुकीसाठी उमेदवारीचा अर्ज भरला आहे. त्यांच्या विश्वासास पात्र राहून मी ही निवडणूक लढवणार आहे आणि जिंकणारच, असा विश्वास त्यांनी आज बोलताना व्यक्त केला आहे. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी योगेश पांडव यांचा रिपोर्ट.
नमस्कार, मी योगेश, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. हातकणंगलेत नगरपंचायतीची निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली आहे आणि आपण या निमित्ताने आढावा घेत सध्या प्रभाग क्रमांक सात मधील माजी सरपंच व तत्कालीन नगरसेवक व सध्या प्रभाग क्रमांक सात मधून भाजप पक्षाकडून अधिकृत उमेदवार उभारलेले रमजान मुजावर यांचे संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, नेमका आपण निवडणूक लढवण्याचा हेतू काय? गेल्या वेळी तुम्ही तत्कालीन नगरसेवक होता, काय सांगाल याबद्दल? यावेळी तुम्ही निवडणूक का लढवत आहात?
आज प्रभागामध्ये माझ्या बऱ्याच अंशी कामं झालेले आहेत. काही कामाचं माझं विधान निधी अभावी राहिलं राहिलं ते मी लोक आग्रह यासाठी मी निवडणुकीला उभा आहे. लोकांनी मला सांगितलं की तुम्ही निवडणुकीला उभा राहा. मला भाजप पक्षाने परत उमेदवारी दिली आणि मला निवडणुकीसाठी तिकीट दिलं, त्यामुळे मी निवडणुकीला उभा राहत आहे आणि लोकांच्या समोर जात आहे. लोकांनी मला या आधी प्रभागातली कामाची मला कळकळ बघून लोकांनी भरभरून मला साथ दिलेली आहे. त्याही पुढे मी माझ्या प्रभागातली जी काही प्रलंबित प्रलंबित कामे आहेत, वाढीव जे प्रभाग आहे तिथं माझ्या कामाचं फार मोठं विजन आहे आणि ती माझी माझ्यावर जबाबदारी आहे. ती जबाबदारी मी स्वीकारून जो मोठा मला आता जेव्हा ज्यावेळेस मला निधी मिळेल तो निधी मी त्यासाठी तिकडे खर्च करणार आहे. महाराष्ट्रात भाजप सरकार आहे, माझ्या हातकणंगलेत सुद्धा भाजप पूर्ण क्षमतेने निवडून येणार आहे आणि त्यामुळे मला निधी भरपूर मिळाला आहे आणि या माझ्या प्रभागाचा मी विकास करणार आहे. आता जे गुलमोहर कॉलनी येथे जे रस्त्याचा प्रश्न होता, गटारीचा प्रश्न होता, तो मी नागरिकांना समजावून सांगून दोन दोन फूट प्रत्येकी मागं घ्यायला लावून चौदा फुटाचा रस्ता केलेला आहे, स्ट्रीट लाईट केलेला आहे, अंडरग्राऊंड गटार केलेले आहे. त्यामुळं त्या भागात आता बऱ्याच अंशी तिथला पा रस्त्याचा प्रश्न मिटलेला आहे. पाण्याचा जो प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न मी एक बोरिंग ते माझी पूर्वनियोजित आहे, आचारसंहितेमध्ये ते थांबलेलं आहे. आचारसंहिता झाल्यानंतर ते मार्गी लागणार आहे.
अं, तुम्ही म्हटला की अपुरा निधी मिळाल्यामुळे तुम्ही अनेक कामे करण्यासाठी उभारलात. नेमकं तुम्हाला निधी किती मिळाला आणि कोणकोणती कामे तुम्ही मार्गी लावला?
मी मला साधारण एक कोटी दहा लाखाचा निधी मिळाला. मी कदम मळ्यात साधारण सात आठ लाख रुपयाची जे गटार ड्रेनेजची व्यवस्था होती ते रेल्वे बोगद्याच्या खाली नेऊन जोडलेली आहे, जेणेकरून त्या भागाचा जो पाच टिकटीपासूनचा जो पाण्याचा प्रश्न होता तो निकाल म्हणजे विषय झालेला आहे त्याचा. त्यामुळे तिथं पाण्याचा काय प्रश्न नाही, गटारीचा काय प्रश्न नाही. कदम मळ्यामध्ये काही भागामध्ये रस्ते कॉन्क्रीटचे केलेले आहेत, तिथं गटारीचा प्रश्न आहे. कालच मी विद्यमान आमदार अशोकराव माने यांना तिथं बोलवून राहुल खबरे यांच्या घरी बैठक घेतली. त्यावेळी त्यांना मी त्या निदर्शनास आणून दिलं की यांचा गटारीचा प्रश्न आहे, रस्ता झालेला आहे, स्ट्रीट लाईट झालेला आहे, पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, फक्त यांचं गटारीचं पाणी रेल्वे बोगद्याच्या त्या साईडला जोडायचं आहे, तेरा फूट ते खाली असल्यामुळं त्याची ड्रेनेजची व्यवस्था करायची आहे. त्यांनी सांगितलं मी विद्यमान आमदार आहे, तुम्हाला हात करण्यासाठी मी पाच कोटीचा निधी देणार आहे, त्या निधीमधून जेवढा लागेल तेवढा त्या निधी कदमवाड्यातील गटारीचा पाण्याचा निचरा होण्यासाठी मी लावीन, मी विद्यमान आमदार आहे, मी ते काम मार्गी लावणार असं ठामपणे त्यांनी सांगितलेलं आहे. किती त्याला निधी लागला तर मी मागे पडणार नाही, नागरिकांचे गैरसोय मी दूर करणार.
तुम्ही सांगितलं जवळपास एक कोटी निधी तुम्ही लावला आहात. अं, भावी पुढील काळामध्ये आमदारांच्या माध्यमातून पाच कोटी निधी येईल. पण सध्या जर तुम्ही बघितला की तुमच्या अं, घरासमोर रस्ता आहे तो नगरसेवकपदी असताना प- तुमच्या हस्ते नाळून रस्ता झाला होता आणि काही महिन्यापूर्वी पालकमंत्री हस्ते परत त्या रस्त्यावर निधी लागला. काय सांगाल याबद्दल?
जो रेल्वे स्टेशन पाच तिकटी ते पेटापटचा जो रस्त्याचा विषय विषय होता तो पहिल्यांदा काय बोगद्याचं काम चालू असताना कारखाने सर्व चालू होते, साखर कारखाने, त्यामुळे त्या रस्त्यावरनं वाहतूक प्रचंड प्रमाणात जात होती आणि वाहतुकीची कोंडी होत होती आणि त्यामुळे पावसाचं प्रमाण सुद्धा त्यावर्षी पाणी भरपूर झालं, त्यामुळे रस्ता खराब झाला. मग पालकमंत्री आमचे ते त्यावेळेला होते बंटी पाटील साहेब, यांच्याकडे आम्ही जाऊन त्याचा पाठपुरावा केलो आणि त्यांना सांगितलं, साकडे घातलं की आम्हाला ह्या रस्त्यासाठी निधी पाहिजे म्हणून. मग त्यांनी आम्हाला एक पंचवीस लाखाचा निधी दिला आणि बाकीचा निधी इतर ह्याच्यामध्ये विशेष वैशिष्ट्यमधून लावून पाच शिट्टी ते पेठापर्यंतचा रस्ता आता चांगला झालेला आहे.
अं, त्या रस्त्याला लागून गटर पण आहे, ते गटर वारंवार तुमच्या रस्त्यावर पाणी येतं, काय सांगाल त्याबद्दल?
पहिला ही जी गटार झाली ती फार वर्षापूर्वीची झाली गटार. गटारची खोली साधारण एक दीड फूट आहे, ते साधारण अडीच ते तीन फूट करणार आहे आणि पाच शिट्टीपासून वड्यापर्यंत जो गटार आहे त्याला कमीत कमी पंधरा लाखाचा निधी मला आमदार साहेबांनी देतो म्हणून सांगितलं आहे आणि ते पुढचं माझं विजन आहे.
नेमकं आणखी तुम्ही मतदारांना काय सल्ला द्याल या निवडणुकीदरम्यान?
यावेळेला मला मतदारांनी फार मोठा प्रतिसाद दिलेला आहे की तुम्ही कामाचा माणूस आहे, हक्काचा माणूस आहे, चोवीस तास तुम्ही इथं उपलब्ध असता, कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टीसाठी तुम्ही उपलब्ध असता. त्यामुळं मला लोकांनी सांगितलं, लोकांनीच आता निवडणूक हातात घेतलेली आहे, लोकांनी सांगितलं की तुम्ही कामाचा माणूस आहे, हक्काचा माणूस आहे, त्यामुळं तुम्ही परत निवडणूक लढवा आणि तुम्हाला आम्ही भरभरून मतदान देऊन गेल्या वेळेपेक्षा डबल यांनी मत मत विश्वास टाकला आणि मला परत एकदा संधी दिली. त्या त्या संधीची मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या विश्वास टाकला त्या गोष्टीबद्दल मी आमचे ज्येष्ठ जिल्हा परिषद सदस्य अरुणा इंगोले, आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजीव इंगोले, तसेच सुदेश बापू मोरे यांनी सुद्धा मला सहकार्य केलेलं आहे. परत एकदा मला त्यांनी विजयी करण्याचा निर्धार केलेला आहे. धन्यवाद.
अं, एकंदरीत अं, प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार यांनी सांगितले आहे की यावेळी मतदारांनीच निवडणूक हातात घेऊन त्यांना उभं केलं आहे, नक्कीच त्यांना यश मिळेल आणि त्यांनी आतापर्यंत केलेली कामे आणि पुढे असणारी कामे याचा देखील आढावा सांगितला आहे. धन्यवाद सर वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार. Thank you.